माझ्या डोळ्यात त्याचे अश्रू येतात I think. आणि आता हे जानेवारी 2025ची सुरुवातच एवढ्या धमालीनेच हे मी परवाच नैनितालवरून परत आली आहे आणि येऊन इथे स्ट्रेट हे इंटरव्ह्यूज देते.
ते कॅरेक्टरची एक मजा आहे, वेगळी एक ट्रीटमेंट आहे, मस्ती आहे त्यामध्ये. त्यामुळं त्यांना मी जेव्हा कॅरेक्टर हँडओव्हर केलं, त्या लोकांनी वाचलं, त्यांना ती प्रिपरेशन करताना खूप जास्त मजा येत होती.
मला असं वाटतं की माझे मॉम डॅड आणि माझी फॅमिली, मी जर एक मराठी पिक्चर केला तर त्यांच्या म्हणजे of course they very proud of me, पण ते दुसऱ्या लेवल होऊन जाईल.
नक्कीच.
सगळं करत असताना एखाद्या दिग्दर्शकाला नेमकं काय हवंय ते त्याला स्वतःला माहीत असणं फार गरजेचं असतं.
क्या बात है. बरोबर बरोबर.
म्हणजे अनेक वेळा मी असं पाहिलंय की दिग्दर्शकही चाचपडत असतात की नाही बाबा हे असं करून बघूया, ते तसं करून बघूयात. ते कन्फ्युजन मला सुमितमध्ये कधीच कुठेच नाही जाणवलं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. 2025 साल आहे. 2024 हे मराठी आणि हिंदी सिनेमांसाठी खरंच खूप दमदार असं होतं. मराठी आणि हिंदी सिनेमा बोलण्यापेक्षा वेबसिरीजसुद्धा तेवढंच दमदार आलेलं आहेत. 2025ची सुरुवात झाली आहे. 2025मध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. मला नाही वाटत हा हिंदी सिनेमा आहे का, कारण काय ह्या सिनेमामध्ये ना मराठी कलाकारांची खूप मोठी फौज अशी आहे. माझ्यासोबत चित्रपटाचे दिग्दर्शक आणि दोन गोड कलाकार आहेत. सगळ्यात आधी धन्यवाद, एक नव्या वर्षामध्ये एक नवा कोरा सिनेमा आमच्यासाठी घेऊन येतात त्याबद्दल.
Thank you, thank you.
मी सुमित सर तुमच्यापासून सुरुवात करेन. संगी फ्रेंडशिप आणि त्याच्या अवतीभोवती फिरणारा सिनेमा हे आम्हाला कळालाच आहे. काय एवढ्या सगळ्या वेड्या कलाकारांना घेऊन एकत्र बांधणं खरंच खूप डिफिकल्ट आहे का? कारण का गौरवचा एक वेगळा फॅनबेस आहे, गौरवचा एक वेगळा ह्युमर आहे, त्याच्यानंतर शारीफ सर असतील, विद्या मॅडम असतील, श्याम सर असतील, सगळ्यांना एकापेक्षा एक दमदार असे कलाकार आहेत. किती डिफिकल्ट वाटतं की अरे थांबा, आपण मजा मस्ती नंतर करूया, आधी आपण काम करून घेऊया. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ॲक्च्युली थोडं डिफिकल्ट होतं, पण ते केलं आम्ही. स्टोरी इतकी छान होती आणि कॅरेक्टरायझेशन जर फिल्म बघितल्यानंतर तुम्हाला कळेल, आता टीजरमधून बऱ्याचशा गोष्टी ऑडियन्सला कळत असतील.
बरोबर
प्रत्येक कॅरेक्टरची एक मजा आहे, वेगळी एक ट्रीटमेंट आहे, मस्ती आहे त्यामध्ये. त्यामुळं त्यांना मी जेव्हा कॅरेक्टर हँडओव्हर केलं, त्या लोकांनी वाचलं, त्यांना ती प्रिपरेशन करताना खूप जास्त मजा येत होती.
बरोबर,
मग सेटवरती जर आम्ही त्याच्यापेक्षा दुप्पट मजा केली आहे, त्यामुळे मला थोडंसं कंट्रोल करायला लागायचं आहे.
नक्कीच नक्कीच.
इनफॅक्ट शारीफ भाईंना जास्त आणि गौरवला जास्त, कारण त्यांचं कॅरेक्टर जास्त कॉमेडी आहे प्रत्येक कॅरेक्टरपेक्षा आणि थोड्या इमोशनल मुमेंट्स पण आहेत, त्यामुळं शूट करताना मजा येत होती सगळ्या गोष्टी.
हां हां, नक्कीच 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 नक्कीच. बरं, तर सोशल मीडियावर ना जेव्हा जेव्हा पोस्ट पडत तेव्हा तेव्हा त्याच्या खाली खूप चांगली टॅगलाईन होती, हिंदीमध्ये होती की फ्रेंडशिप या पैसा.
मला पर्सनली तुम्हाला विचारायला आवडेल की पैसे तर आहेतच आहेत, नाही असं नाही, मित्र किती जवळचे आहेत सुमित कुलकर्णी या दिग्दर्शकासाठी आणि त्याच्या दिग्दर्शनाच्या पूर्ण प्रवासासाठी सुद्धा?
येस. मला जेव्हा ही पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकवली ना माझ्या रायटरने, विजयसिंह थोपटे रायटरचं नाव आहे, मला ती रिलेट झाली माझ्या लाईफमध्ये. मी असं कधीतरी होतो स्ट्रगल टाईममध्ये.
बरोबर बरोबर
त्यानंतर ही फिल्म उभी करण्यासाठी मला माझे जे मेन प्रोड्युसर्स आहेत रोहन भोसले, पिंटू साव, ही लोकं आणि प्रतीक ठाकूर, अरुण प्रभुदेसाई, हे माझे खूप चांगले मित्र आहेत.
बरोबर
ते माझ्यासोबत प्रोफेशनली ॲज अ प्रोड्युसर म्हणून कनेक्टेड नंतर झाले, पण ते आधी खूप चांगले मित्र आहेत माझे. त्यांना जेव्हा ही गोष्ट मी नरेट केली त्यानंतर त्यांनाही ती आवडली आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला की मी डिरेक्ट करू शकतो आहे, because ही माझी पहिली फिल्म आहे ॲज अ डिरेक्टर.
बरोबर,
तिथून सुरुवात झाली खरं तर. म्हणजे मित्र म्हणून त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला की मी ही फिल्म करू शकतो आणि त्यानंतर हा सगळा कास्ट मी घेऊन आलो.
करू शकतो.
कास्टिंग या लोकांचं झाल्यानंतर त्यात जी मजा झाली खूप की, आणि ती तुम्ही बघताय आत्ता टीझरमध्ये, जे माझं जे विजन होतं या फिल्मला घेऊन ते कुठंतरी सक्सेसफुल झाले.
नक्कीच नक्कीच नक्कीच
सो त्यासाठी मला थॉट जो आहे फिल्मचा तो स्टार्ट माझ्यापासून झाली होती त्याची.
नक्कीच.
आता सुरुवात अशी झाली आणि कुठंतरी ते पडद्यावरती इतकं चांगलं उभं राहतं आहे, त्याच्यासाठी मला खरंच स्वतःबद्दल पण आणि माझ्या टीमबद्दल प्राऊड फील होतं आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. मला विद्या मॅडम तुम्हाला विचारायला आवडेल, 2024चा डिसेंबर तुमच्यामुळे खूप सार्थकी लागला असं बोलायला काही हरकत नाही. मिसमॅच असू दे, मिसमॅचचा सीझन खरंच खूप सुंदर असा सीझन होता आणि 2025ची सुरुवातसुद्धा तुमच्यापासूनच सुरू होणार आहे. किती ब्लेस्ड वाटतं की चला यार, शेवटसुद्धा आपल्यापासून झाला, सुरुवातसुद्धा आपल्यापासूनच होणार आहे. काय सांगाल त्याबद्दल?
क्या बात, क्या बात.
खूपच ब्लेसिंग आहे. Thank you sir मला ही फिल्म दिल्याबद्दल. आणि आत्तापर्यंत I think उद्या चार आठवडे होत आहेत मिसमॅच रिलीज होऊन आणि एवढं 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 जास्त प्रेम मिळालं आहे. मला माहीत नाही मी काय करू, मी काय बोलू, because it is just overwhelming. एवढं कधी कधी माझ्या डोळ्यात त्याचे अश्रू येतात I think. आणि आता हे जानेवारी 2025ची सुरुवातच एवढ्या धमालीनेच हे मी परवाच नैनितालवरून परत आली आहे आणि येऊन इथे स्ट्रेट हे इंटरव्ह्यूज देते आणि आमचे जे प्रमोशन्स चालले आहेत ते सुरुवात झाली आहे.
क्या बात है. प्रमोशनला सुरुवात झाली आहे.
हे बघितलं ट्रेलरच्या आधी teaser,
Teaser, teaser.
Teaser, हा हा,
I keep saying trailer, teaser बघितला ना, लाईक ओके छान दिसतंय, मज्जा आहे ते कळतंय लोकांना. उद्या ट्रेलर लॉन्च आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. होय,
सो I think एक आर्टिस्टला फक्त एवढंच पाहिजे असतं की आपण चांगलं काम करो आणि आपलं काम लोकांना सगळ्यांना आवडू दे.
क्या बात आहे.
सो I think डिसेंबरपासून सुरुवात झाली आहे आणि I am thinking जानेवारीमध्ये पण तसंच होऊ दे, लोकांना काम आवडू दे, लोकांना आमची फिल्म आवडू दे.
नक्कीच नक्कीच नक्कीच
खूप मजा केली आहे फिल्म बनवताना आम्ही आणि तुम्हाला ती दिसणारच आहे आणि मला असं वाटतं की तुम्हाला बघतानाही खूप मजा येणार आहे.
नक्कीच
सो 17 जानेवारीला संगी रिलीज होते तुमच्या आजूबाजूच्या थिएटर्समध्ये, तर जरूर जाऊन बघा, खूप मजा येईल.
नक्कीच. मला खूप भारी वाटतं, मी पहिल्यांदा विद्या मॅडम एवढं मराठी बोलताना ऐकतो आणि I was like अबे यार, काय किती गोड मराठी बोलतो मी.
मला मराठी पिक्चर पण करायचं सर, मराठी पिक्चर पण करायचं आहे चांगला,
Sure sure sure.
Yes yes, नक्की.
पण आम्ही
जे जे कोणी हा इंटरव्ह्यू बघणार, येस,
मला एक चांगला मराठी पिक्चर करायचा. ॲक्च्युली मी एक करत होते, पण तो I think बंद झाला मध्ये. काय सांग you know माझं इंग्लिशमध्ये कधी कधी येतो.
नाही, कॉन्शियस झाला तुम्ही आता.
पण हां, मला असं वाटतं की माझे मॉम डॅड आणि माझी फॅमिली, मी जर एक मराठी पिक्चर केला तर त्यांच्या म्हणजे of course they very proud of me, पण ते दुसऱ्या लेवल होऊन जाईल मग.
नक्कीच नक्कीच.
या माझी सगळी फॅमिली मला विचारत असते, मराठी पिक्चर नाही करत?
हा, येऊ दे, नक्कीच नक्कीच.
लाईक येऊ दे, काहीतरी चांगलं येऊ दे देवा लवकर.
इंटरव्ह्यू जे जे बघतात त्यांनी लक्षात ठेवा, विद्या मालदवे फ्री आहेत मराठी सिनेमासाठी. मला तुम्हालाच विचारायला आवडेल की स्ट्रगलिंगचा जो आपला काळ असतो ना, म्हणजे मला तर असं वाटतं की कोणताच व्यक्ती हा सक्सेस नाही होत, तो शेवटपर्यंत स्ट्रगलच करत असतो कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीमध्ये, मग ते कामामध्ये असेल किंवा इतर सगळ्या गोष्टीमध्ये. फॅमिली तर आपल्यासोबत असतेच असते, पण मित्र किती जवळ होते विद्याच्या या सगळ्या फेजमध्ये, जेव्हा विद्या कुठेतरी कमी पडली होती किंवा विद्या फायनान्शियली कधी वीक होती, काय सांगाल त्या सगळ्याबद्दल?
I think मला असं वाटतं की जोपर्यंत आपलं, I mean, जर तुम्ही जिंदा असाल तर स्ट्रगल तुमच्या लाईफमध्ये आहे, नाहीतर तुम्ही मेलेलेच असू शकता ना.
नक्कीच, बरोबर बरोबर,
So that is what it is. तर झगडायला पाहिजे, दिवस रात्र झगडून जे तुम्हाला अचीव करायचं ते करायलाच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये family is the most important.
नक्कीच.
माझ्या फॅमिलीमध्ये माझे फ्रेंड्स पण, माझ्या बहिणी माझ्या फर्स्ट फ्रेंड्स आहेत आणि माझं एक खूपच छोटंसं पण खूप सुंदर सर्कल आहे फ्रेंड्सचं.
क्या बात है.
माझं टचवूड फायनान्शियली कधी प्रॉब्लेम आला नाही, बट काहीही असलं आणि काहीही इमोशनल इश्यूज असतील किंवा कसलेही इश्यूज असतील, कारण लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स तर असतातच, माझ्या तुमच्या सगळ्यांच्याच.
असतातच. होय होय, बरोबर.
तर आणि माझ्या लाईफमध्ये पुष्कळ इकडून तिकडून काय काय तरी झालं आहे.
हां,
सो I think त्या पिरियडमध्ये फॅमिली आणि माझे जे क्लोज फ्रेंड्स आहेत त्यांच्यामुळे मी आज इकडे आहे असं मला वाटतं.
क्या बात आहे, नक्कीच. मला श्याम सर तुम्हाला विचारायला आवडेल, या आधी तुमच्या इंटरव्ह्यूच्या आधी ना तीन वेड्या लोकांना मी बसवलेलं, मग गौरव असेल, शारिफ असेल, संजय सर. मला गौरवने सुरुवातच केली, संजय सरांना मराठी खूप उत्तम येतं, त्यांच्यासोबत मराठीमध्येच बोल, मला काय माहिती नाही. नंतर मला कळालं शिक्षण सुद्धा त्यांचं पुण्यामध्ये झालं, की जर मराठीमध्ये नाही बोलायचं तर बोलायचं नाही.
हो हो,
श्याम सर, किती जवळचं आहे संगी? नवीन वर्ष सुरुवात झाली, नवीन वर्षामध्ये ना आपली इच्छा असते कलाकाराची सुद्धा किंवा प्रत्येक व्यक्तीची की भाई काहीतरी चांगलं आपल्यासोबत झालं पाहिजे आणि आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे. किती जवळचं आहे संगी तुमच्या?
नक्कीच. संगी हा चित्रपट माझ्यासाठी खूप जवळचा आहे. बेसिकली सुरुवात झाली सुमित सरांनी जेव्हा मला अप्रोच केलं की असं अशी फिल्म करतोय, तेव्हा बेसिकली पूर्ण प्लॉट वगैरे सगळं त्यांच्या डोक्यात होतं. त्यांनी ऑलरेडी माझं कास्टिंग करून ठेवलं होतं की नाही या कॅरेक्टरसाठी हे फॅन. मला काहीच त्यांनी कळवलं नाही.
अच्छा,
डायरेक्ट रिडिंगला कट टू तिथे गेल्यानंतर मग ही सगळी स्टारकास्ट आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला असं झालं की अरे बापरे, हे अगदीच वेगळ्या लेवलला आहे.
बरोबर बरोबर,
आणि म्हणजे चित्रपटाचं चित्रीकरण सुरू असताना सुद्धा अनेक गोष्टी अशा झाल्या की म्हणजे त्यांना, म्हणजे माझं जे चित्रपटातलं कॅरेक्टर आहे ही त्यांनी ते पाहिलं होतं माझ्यामध्ये. मला फार काही असं एफर्ट्स घ्यावे नाही लागले, कारण त्यांनी फक्त मला सांगितलं की हे असं असं आहे आणि असं करायचं आहे. सो मी ऑलरेडी तिथे होतो, तर त्यांनी माझ्यावरती तो विश्वास ठेवला. आणि मग कसं असतं ना की एकदा जेव्हा दिग्दर्शक तुम्हाला काही गोष्टी सांगतो की असं असं आहे आणि हे आपल्याला एखादं कॅरेक्टर या पद्धतीने आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे, तेव्हा आणि ते सगळं करत असताना एखाद्या दिग्दर्शकाला नेमकं काय हवं आहे ते त्याला स्वतःला माहीत असणं फार गरजेचं असतं.
क्या बात है. बरोबर बरोबर.
म्हणजे अनेक वेळा मी असं पाहिलं आहे की दिग्दर्शकही चाचपडत असतात की नाही बाबा हे असं करून बघूया, ते तसं करून बघूया. ते कन्फ्युजन मला सुमितमध्ये कधीच कुठेच नाही जाणवलं ह्या पूर्ण चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या प्रोसेसमध्ये, म्हणजे रिडिंगपासून म्हणा. त्यामुळे त्यांना माहीत होतं की त्यांना काय हवं आहे आणि ते बरोबर माझ्यापर्यंत आलं. आणि I think मी त्यांच्या एक्सपेक्टेशनला पूर्णपणे सार्थ न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतंय.
नक्कीच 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 नक्कीच
आणि हा चित्रपट अगदीच तुम्ही म्हणाल्यासारखं नवीन वर्षाची सुरुवात आहे. खूप खूप एक्सायटेड आहे आम्ही आणि आम्ही खूप मेहनतीने हा चित्रपट बघितला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की ह्याची स्टोरी लाईन माझ्यासाठी माझ्या आयुष्यामध्ये मित्र खूप महत्त्वाचे आहेत.
नक्कीच.
ऑब्व्हियसली म्हणजे फॅमिली आहेच, तिथून सुरुवात होते आपली. मैत्री is an integral part of my life. <clears throat> आणि सगळ्याच माझ्या मित्रांनी, म्हणजे आता कसं असतं ना, काही क्लोज फ्रेंड्स असतात, काही जवळचे असतात, काही त्याच्या थोडेसे लांब असतात. मित्र म्हणल्यानंतर ते सगळं इक्वेशन इक्वल होऊन जातात की बाबा हा माझा मित्र आहे.
हां
म्हणजे असं नाही म्हणत की अरे हा माझा 10% मित्र आहे किंवा तो 20% मित्र आहे, असं कधीच आपण म्हणत नाही. मित्र मित्र असतो, मग तो कसाही असो, तो मित्र मित्र असतो.
हां, मग तो कसाही असू दे, मग तो कसाही असू दे. हा, बरोबर.
आणि तसे सगळे मित्र माझे आहेत आणि माझ्या सगळ्या आजपर्यंतच्या प्रवासामध्ये ह्या सगळ्या मित्रांनी मला खूप साथ दिलेली आहे.
क्या बात.
आजही मी थोडंफार जे काही काम करू शकलो किंवा स्वतःवरती विश्वास ठेवू शकलो ते सगळं माझ्या मित्रांमुळे. त्यामुळे ही फिल्म माझ्यासाठी खूप खूप जवळची आहे आणि I am sure ही सगळ्यांना आवडेल, नक्कीच आवडेल.
मला एक शेवट तुमच्याकडून करायला आवडेल. सिनेमा तर खरंच खूप उत्तम झाला आहे. टीजर बघितला आहे, उद्या ट्रेलर होणार आहे, ट्रेलरसुद्धा आपण बघणारच आहोत, सगळे मिळून बघणार आहोत. दिग्दर्शक म्हणून तुम्ही तर तुमचं पूर्ण जीव ओतून काम केले, पण एक प्रेक्षक म्हणून तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल की किती धमाल, किती इमोशन आणि किती हृदयाला हात घालणारं संगी असणार आहे?
प्रत्येक मित्रांच्या ग्रुपमध्ये पैशांची देवाणघेवाण होत असते.
बरोबर.
मग आपण अशा एज ग्रुपमधली गंमत कथा आहे ती मांडली आहे, 40-42 या एज ग्रुपमधली, तर त्या लोकांसोबत सुद्धा स्ट्रगल होतो आफ्टर सेटलमेंट काही, कारण अर्ली स्टेजमध्ये जसं 20-25 एज ग्रुपमध्ये आपण स्ट्रगल पिरियडमध्ये असतो, तेव्हा तर नो डाऊट स्ट्रगल होतच असतो, कॉलेज मग तो करिअरचा स्ट्रगल आहे.
होतो. हां, बरोबर. कॉलेज तुम्हाला सगळे. हो हो हो, बरोबर.
पण ही जी मजा आहे ही मजा सेटल झाल्यानंतरची मजा आहे. त्या त्या ग्रुप्समध्ये पण कोणीतरी बमन सारखं एक कॅरेक्टर असतं जे स्ट्रगल करत असतं, मग त्याच्यासोबतचे जे मित्र आहेत ते त्याला कसं हँडल करतात, त्याला कसं झेलतायत, ही जी मजा आहे, ही मजा मला वाटतं प्रेक्षकांनी थिएटरमध्ये जाऊन नक्की बघावी आणि प्रत्येक एज ग्रुपच्या व्यक्तीने बघावा असा हा सिनेमा आहे.
क्या बात है, क्या बात. नक्कीच, नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटते. तुर्तास मी इथे थांबतो, वेळ कमी आहे आपल्याला. उद्या आपण भेटणारच आहोत पुन्हा एकदा, उद्या सुद्धा खूप भारी गप्पा मारू. शेवट मला विद्या मॅडम तुमच्याकडून करायचा आहे, प्रेक्षकांना एक अपील होऊन जाऊ द्या, सिनेमा तर येतोय, काय सांगाल त्या सगळ्याबद्दल?
आमची फिल्म संगी रिलीज होते 17 जानेवारीला तुमच्या आजूबाजूच्या थिएटरमध्ये. प्लीज जाऊन बघा. आम्हाला खूप खूप मजा आली आहे फिल्म बनवायला आणि तुम्हाला 100% खूप मजा येईल फिल्म बघायला पण. मी मोहिनीचं कॅरेक्टर प्ले करते. मोहिनी एकदम अशी धमालीची कॅरेक्टर आहे, एकदम अशी चुलबुलीची कॅरेक्टर आहे आणि मला खूपच मजा आली असं करताना, कारण I think मी पुष्कळ इमोशनल कॅरेक्टर्स वगैरे केले आहेत. तर त्याच्यानंतर मला सुमित सरांनी जेव्हा हा कॅरेक्टर माझ्याकडे आणला तर I was just very happy. मला खूप मजा आली आहे शूट करायला पण आणि आता जे मी टीझर आणि ट्रेलर बघतोय तेव्हा पण सॉलिड मजा येते. तर मी 100% गॅरंटी घेऊन सांगते की तुम्हालाही खूप मजा येईल.
क्या बात है, क्या बात है.
सो तुमच्या जवळच्या किंवा दूरच्या थिएटरमध्ये जाऊन 17 जानेवारीला संगी बघा.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इथे थांबतो आणि धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या तिघांसोबत तुमच्या संपूर्ण वेड्या अशा स्टार कास्टला सुद्धा ऑल the very best.
धन्यवाद. Thank you so much.
Thank you, thank you.